आईचा निरोप आपल्याला बघायला भेटतो. त्यानंतर सौभाग्य अलंकार, याच्यामध्ये सगळ्या दागिन्यांचं महत्व आहे.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर हे डोली आपल्याकडे साठ रुपयापासून सुरुवात आहे.
साठ रुपयाला.
तुळशी वृंदावन सुद्धा साठ रुपयापासून सुरुवात आहे.
ओके ओके
पुट्ट्याचं दीडशेला बसतं, दीडशे पासून सुरुवात आहे मापाची वेगवेगळे.
ओके. हे मापाचे प्रकार आहे बघा.
हा मोठा साईज आहे, एक किलोचा माप आहे पूर्ण.
हे मोठे. ओके.
ह्याच्यामध्ये साईज पण भेटेल तुम्हाला, एक लहान एक मोठा. तीन चेहरे व्यवस्थित हे बघा, ती पण आहे.
हा, तेच म्हणलं तुम्हाला मी का असं असे पण आहे का?
ही आपल्याला चौदाशे पर्यंत जाते. आणि
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू आले. लग्न सराई म्हणलं की आपण ख- रुखवत खरेदी करत असतो. तर मी तुम्हाला आलेलो आहे तुळशीबागमध्ये राम मंदिर परिसरात पूजा वस्तू भांडार या शॉपमध्ये तुम्हाला रुखवताचे सर्व साहित्य मिळतात. म्हणजे तुम्हाला बैलगाडी म्हणा किंवा अ, पाट म्हणा, सर्व प्रकारचे साहित्य मिळतात. भरपूर व्हरायटीज इथं रुखवताचे आहेत. त्यांचा पत्ता स्क्रीनवरती आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर अ, तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आपल्याकडे सप्तपदी आहे, याच्यामध्ये आईचा निरोप आपल्याला बघायला भेटतो. त्यानंतर सौभाग्य अलंकार, याच्यामध्ये सगळ्या दागिन्यांचं महत्व आहे.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर हे माहेरचा चुडा, म्हणजे याच्यात नऊ बांगड्यांचं महत्व आणि सात पावलांचं महत्व. आपण असं एका चार्ट मध्ये असे तीन चार्ट येतात.
हम्म.
हे पण एक रुखवतातलं फेमस आहे, जे पहिल्यापासून चालत आलंय. त्यानंतर आपल्याला डोली बघायला भेटते. डोली आहे, तुळशी वृंदावन आहे.
ते डोले कितीपासून तरी?
डोली आपल्याकडे साठ रुपयापासून सुरुवात आहे.
साठ रुपयाला.
तुळशी वृंदावन सुद्धा साठ रुपयापासून सुरुवात आहे.
ओके ओके. आणि ते मगाशी दाखवलं ते कितीला?
सप्तपदी शंभर रुपयाला तीन बसतात, तीन तीन वस्तू येणार.
शंभर रुपयाला तीन.
त्याच्यानंतर शेवायची वेणी आहे, मेन मेन आयटम ही शेवायची वेणी.
दाखवा ना शेवायची वेणी.
त्यानंतर हे असं सनई चौघडा, नवरा नवरी, हे असं वानसूप आहे. वानसूप शंभर रुपयाला बसतं.
आणि याचे साईज पण मिळतात ना?
ह्याच्या साईज वगैरे सगळं वेगवेगळं,
बघा इथं साईज आहे. हे वेगवेगळं डिझाईन केलेलं आहे ना?
बांबूवरती आहे, प्लॅस्टिक वरती आहे.
हे बांबूवरचे ना?
आता जे दाखवलं ते पुट्ट्यावरती सजवलेलं आहे.
ओके. हे बांबूवरची कितीला बसते?
बांबूवरचे दोनशे अडीचशे, प्रत्येकाची वेगवेगळी किंमत आहे, साईज नुसार कामावरती डिपेंड आहे.
हम्म. हम्म.
आपण विणबाईला ओटी वगैरे भरतो किंवा नवरदेवाचे कपडे, नवरीची साडी वगैरे गिफ्ट द्यायला, याच्या साईज येतात वेगवेगळे, तुम्ही पाहिजे त्या हिशोबाने घेऊ शकता.
हा. हम्म. साईज. ओके. हे देव
हे देवकासाठी पाहिजे तर मोठं सूप, त्याच्यात नारळ वगैरे देवक आपले जे असतात ते सगळे व्यवस्थित बसतात, त्या हिशोबाने मिळेल.
मोठं सूप कितीला बस?
त्यानंतर ही अशी सनई चौघडा असतो, सनई चौघडा, नवरा नवरी,
हम्म. नवरा
हे दीडशे दीडशे रुपयाला बसतो.
दीडशे रुपयाला.
त्यानंतर असे कलश आहेत, सगळी व्हरायटी दीडशे पासून कलश सुरुवात आहे वेगवेगळे,
सगळ्या व्हरायटी आहेत का? ओके, हे दीडशे रुपयापासून आहे.
दीडशे पासून. आता हे स्टोन वाले घेतले तर दोनशे, अडीचशे, तीनशे असे वेगवेगळे.
तोरणचे का?
हा, हे असं लग्नाला जर तुम्ही घेतलं मेन,
हम्म.
ह्याच्यावरती शुभचिन्ह वगैरे सगळे व्यवस्थित असतात. गणेशाय नमः सगळं लिहिलेलं.
हम्म.
हे तोरण एकशे पन्नास पर्यंत बसतं, एकशे पन्नास पासून सुरुवात आहे.
ओके. हे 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 कितीला आहे?
हे गौरी आहेत, हा एक प्रकार आहे, दोनशे रुपयाला बसतो, चार पीस असतात.
हम्म. दोनशेला.
हा, त्याच्यानंतर हा स्पेशल एक गौरी आहे, ह्याच्यात स्वस्तिक शुभचिन्ह वगैरे सगळं व्यवस्थित असतं, चारशे पन्नास पर्यंत बसतो हा.
हम्म. हे ते पण गौरी हार पण महत्वाचं आहे ना.
हो
हा, ते माप पण मिळतं का?
हो, आपल्याकडे लाकडी माप पण आहे, बिना सजवलेलं.
लाकडं
आता लाकडी माप कोण बनवत नाही, पण हे आपलं सगळं स्वतःच असल्यामुळं मिळून जाईल तुम्हाला.
हम्म, लाकडी माप पण बनव.
किंवा असं स्टील वरती सजवलेलं पाहिजे तर सजवलेलं आहे
ओके, स्टीलवालं पण हे दाखवतं का स्टील?
माप. पुट्ट्याचं घेतलं तर पुट्ट्याचं सुद्धा आहे, पुट्ट्याचं दीडशेला बसतं, दीडशे पासून सुरुवात आहे मापाची वेगवेगळे.
ओके, हे मापाचे प्रकार आहे बघा.
हा मोठा साईज आहे, एक किलोचं माप आहे,
हे मोठे म्हणजे सगळे माप आहे तुमच्याकडे. हे असे
पावशेर पासून अगदी एक किलो पर्यंत.
हे नारळ पण मिळतो का असा?
हो, नारळ सुद्धा मिळतो. नारळ आपले हे प्लॅस्टिक वरती आहेत, काही खऱ्या नारळावरती पण असतात, जे शास्त्रापुरते लागतात.
ओके, मोतेवाले. हे मोतेवाले ना?
हो,
हा, सप्तपदी.
या सप्तपदीच्या सुपाऱ्या आहेत सगळ्या, सात सुपाऱ्या असतात वेगवेगळ्या साईज वरती असतात.
ओके ओके,
या आपण दीडशे पासून सुरुवात आहे वेगवेगळ्या सगळ्या.
सप्तपदीच्या दीडशे रुपयापासून.
हो, दीडशे पासून सुरुवात आहे सात सात. आणि जर बारा घेतल्या आपण सवासण्या बायकांना ओटीत वगैरे द्यायला किंवा रिटर्न गिफ्ट, तर अशा पण आहेत दोनशे पन्नास रुपयाला बारा वाजतात.
हम्म. हे सुपारीचे प्रकार किती? मंडवळ्या पण मिळतात ना?
मुंडावळ्या पण भरपूर व्हरायटी आता जी ट्रेंडिंग चालू आहे आपल्याकडे, त्या एकदम ज्या वन ग्रॅम मध्ये मिळतात त्या आपल्याकडे अगदी कमी रेटमध्ये मिळून जातात.
हम्म. Okay.
Same quality same variety सगळं व्यवस्थित असतं.
आणि मोत्याच्या पण मिळतात ना
मोत्यांच्या सुद्धा येतात आणि खूप व्हरायटी मिळाल.
मंडवळ्याच्या?
हो, भरपूर बघायला भेटतात. मुंडाळ्या पण अगदी शंभर पासून ते हजार पर्यंत आहे वेगवेगळ्या.
हे काय आहे खालचं?
हे विनबाईची ओटी भरायला ट्रे
हम्म.
किंवा रिंग प्लॅटर म्हणून वगैरे पण वापरू शकता, किंवा सवासण्या बाईची जी ओटी असते, आरसा, कंगवा, गळसरी, जोडवी सगळं तुम्ही भरून त्यात देऊ शकता.
हम्म. हा, आणि छोटं गोल?
छोटं गोल पण त्याच्यासाठीच आहे, ओवाळायला ताट म्हणून किंवा जे उपयोग कराल तसं होऊ शकतं ते, स्पेसिफिक काम नाही.
हो. हम्म.
आता त्याच्यामध्ये दोन व्हरायटी, हे ओटीचे बटवे, नवऱ्या मुलीची वगैरे ओटी भरतो आपण त्या हिशोबाने
हम्म. म्हणजे ओटीचे बटवे पण येतात.
ओटीचा बटवा. त्यानंतर अशा आंतरपाट आहेत,
आंतरपाट पण आहे.
आंतरपाट पण आहे. ह्याच्यामध्ये गणपती येतो, ह्याच्यामध्ये नवरा नवरी येतं, असे वेगवेगळे चार व्हरायटी येतात वेगवेगळे.
हम्म.
डोली वगैरे असतो. आपल्याकडं फराळ द्यायला अशा टोपल्या पण आहेत.
हम्म.
असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील अशामध्ये, किंवा जे आपले रेग्युलर चाललेत असे गोल्डन मध्ये, याला नेट वगैरे सगळं तुम्हाला मिळून जाईल.
हम्म.
फक्त तुम्ही वस्तू भरायची आणि पॅक व्यवस्थित करायचं बस.
हे डझन घ्यायला लागतं ना?
डझन मिळेल, सिंगल मिळेल, तुमच्या हिशोबाने सगळं तुम्हाला व्यवस्थित जसं पाहिजे तसं मिळून जाईल या ठिकाणी.
हे कसं आहे सिंगल?
सिंगल तीस, चाळीस, पन्नास, साठ साईज आहेत. आणि हे जर अखंडवाला घेतलं तर हे पंच्याहत्तर रुपयाला एक बसतं.
ओके
हे वेगवेगळे. त्याच्यानंतर तुम्हाला असं ओवायला ताट भेटतं, याच्यामध्ये कलर येतात दोन.
ओके.
हे स्टीलवरती आहे, पूर्ण हँडवर्क असतं, एम्ब्रॉयडरी वगैरे केलेलं आहे त्याला व्यवस्थित.
स्टीलवर. हम्म.
त्यानंतर सुनमुख बघायला आरसा सुद्धा आहे आपल्याकडं.
आरसा.
आरसा हे असा सजवलेला आहे पूर्ण.
ओके
ह्याच्यामध्ये साईज पण भेटेल तुम्हाला, एक लहान एक मोठा, तीन चेहरे व्यवस्थित बसतात त्या हिशोबाने केलेलं असतं ते.
ओके ओके. म्हणलं तुम्हाला मी का असं
हे बघा, दिसायलाही सुंदर दिसतं.
ह्याची काय रेंज जाते?
चारशे पन्नास आणि हा मोठा पाचशे पन्नास असे दोन व्हरायटी.
ओके.
हे बघा, ही पण एक बैलगाडी आहे जी रेग्युलर तुम्ही रुखवतात द्यायच्या हिशोबाने, किंवा तुम्हाला थोडी अगदीच रिअलिस्टिक पाहिजे असेल थोडी तर अशी पण आहे.
असे पण आहे का?
ही आपल्याला चौदाशे पर्यंत जाते आणि ही एकशे पन्नास पर्यंत जाते,
हे दीडशे आणि एकशे चौदाशे रुपये.
चौदाशे रुपयापर्यंत जाते. ह्याच्यात साईज पण मिळून जाईल, एक अठराशे रुपयाला पण येते.
हम्म.
ही लहान साईज आहे, याच्यापेक्षा मोठी अठराशे रुपयाला बसते.
Okay okay.
त्याकडे असे रुखवतासाठी बाहुल्या पण आहेत, ज्या मेन गाणा बांगडी शुभ कार्यासाठी जे आता चालतात, म्हणजे जाता जाताना येतं, त्यानंतर ओटी भरताना असतं, ही तुळशीची पूजा करताना आहे, ही बांगड्या भरताना आहे आणि ही ताक घुसळताना आहे.
बाहुले. हम्म. हम्म.
या पॅटर्न मध्ये घेतलं तर हा आपल्याला अठराशे रुपयाला सेट बसतो. त्यानंतर हे मोठ्या बाहुल्यांमध्ये पण आहे, विविध कामं करताना तसं पण मिळेल.
हे पूर्ण सेटच घ्यायला लागतो का?
सिंगल पण मिळेल, काही सेट पण मिळेल. सेटच्या हिशोबाने पैसे वेगळे असतात, सिंगल घेतले तर थोडा फरक पडतो किमतीमध्ये.
म्हणजे थोडस.
किंवा असे स्पेशल नवरा नवरी आहेत, ही नवरा नवरी तुम्हाला पंधराशे रुपये जोडी बसते.
हम्म.
बाकी अशी वाजवणार आहे, फुगडी खेळताना पण आहे, फुगडी खेळताना पण तुम्हाला कमीत कमी तेराशे पर्यंत मिळून जाईल इथे.
हम्म. Okay okay. वारकरी सेट पण आहे का तुमच्या का?
त्याच्यानंतर वारकरी सेट पण आहे. वारकरी सेट माझ्याकडे तीन व्हरायटी आहेत.
हम्म.
ही एकदम स्पेशल फिनिशिंग आहे, डिटेलिंग मध्ये असतो मला.
हम्म. हम्म.
हा सेट बसतो तुम्हाला बावीसशे पन्नास ला, आणि ही जर फिनिशिंग घेतली तर हा सेट बसतो तुम्हाला दोन हजाराला.
ओके.
कॅरेक्टर सेम असतात, फिनिशिंग मध्ये फरक.
आणि वीणा पण आहे दोन.
विना हे लाकडीमध्ये आहे, याच्यामध्ये तुम्हाला मातीमध्ये बघायला भेटेल.
हा, हे मातीमध्ये का?
हा हा साडेतीनशे रुपयाला सेट आहे, तबला डग्गा पेटी विना, तो पण बघायला भेटेल.
हम्म. आणि बरोबर येतो हे माती.
किंवा मग असे वासुदेव पण आहे, सिंगल वासुदेव तुम्हाला मिळून जाईल चारशे रुपयाला सिंगल वस्तू.
हम्म. वासुदेव. आणि हे काय आहे?
हे एकात एक पाच बाहुल्या असतात, जसं ते गणपतीचं वगैरे असे वेगवेगळे आलेले आहेत.
एकच आहेत का? हम्म.
एकात एक पाच लहान लहान होत जातात ते.
ओके, वेगळं काहीतरी बघाय म्हणजे.
हो.
आणि थांबा.
त्यानंतर तुम्हाला दगडी सेट पाय,
हे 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 बघा, सेट बघा किती आहे.
हे छोटे छोटे बाहुले पण इथे मिळतात. आणि हे मोर कितीला मिळतो?
मोर चारशे पन्नास, लाकडी आहे पूर्ण तो.
लाकडी. ओके. हम्म.
हे बघा, हे आपल्याकडे असे लहान दगडी सेट वगैरे पण आहे. ह्याच्यात जातं येतं, त्यानंतर पाटा वरवंटा येतो, खलबत्ता येतो, दिवा येतो, पाटी, चूल, उखळ मुसळ आणि तुळशी वृंदावन असा आठ पीसचा सेट आहे.
ओके, जातं. पूर्ण सेट घ्यायला लागतो का?
तुम्हाला सिंगल पण मिळेल, सेट घेतला तर आपला एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळून जातो.
आणि सिंगल घ्यायचं म्हणलं तर कितीला?
सिंगल साडेतीनशे साडेतीनशे प्रत्येकाची वेगवेगळी किंमत आहे.
हां, जसं जसं ते आहे
पूर्ण सेट घेतला तर तुम्हाला बावीसशे रुपयाला आठ पीसचा सेट येतो.
बावीसशे. आणि तुळशी वृंदावन स्पेशल कितीला आहे?
सिंगल तुळशी वृंदावन पाचशे पन्नासला बसतं, पूर्ण दगडी येते.
ओके. हां.
त्यानंतर अशी धूपदाणी मिळेल, बारके आपले देवासाठी चौरंग पाया तर चौरंग मिळतील, किंवा हे पण येत असे बारके चौरंग पाट, याच्यावर स्वस्तिक फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित असते आणि तुम्ही देवघरात वापरू शकता ते.
हम्म. ओके ओके. हम्म.
त्यानंतर आता ओटीत भरायला सवासण्या बायकांचे असे पण आहेत, हळदी कुंकूचे खण, हे पण एक नवीन पॅटर्न आहे.
ओके.
हा एक, ह्याच्यात पण तीन चार व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल, खणाचे वगैरे असे वेगवेगळे भरपूर व्हरायटी आहेत.
हे खाण्याचे का? हम्म. आणि मकर संक्रांतीनं पण घेतात ते.
मकरंद सांगा त्या हिशोबाने आता भरपूर आलेत ते. किंवा असे करंडे पाच सवासण्यांना द्यायला, असे बारके चौरंग पाट पाहिजे तर ते आहेत.
हम्म.
हे तुम्ही क्वांटिटीच्या हिशोबाने पण देऊ शकता लग्नात रिटर्न गिफ्ट वगैरे.
दाखवतो. हम्म.
ह्याच्यात पण चार बाय चार पासून ते बारा बाय बारा पर्यंत साईज तुम्हाला मिळून जाईल वेगवेगळे.
हे कितीला बसतं दादा?
हा एकशे वीस पासून सुरुवात आहे.
हे असे.
क्वांटिटीच्या हिशोबाने घेतले तर आपण एकदम होलसेल रेटने देऊ.
ओके. आणि मोठे पण चौरंग पाट पण आहे.
मोठे चौरंगपाट सुद्धा आहेत आपल्याकडे लग्नाच्या हिशोबाने असे द्यायला.
हम्म. ते नक्ष.
गोल्डन मध्ये आहेत मोराचं, आणि हा पूर्ण पत्र्याचा माल आहे, त्यामुळे खराब व्हायचं काही टेन्शन नसतं. त्यात हा सिल्वरचा एक आहे, कॉपरचा एक बघायला मिळतो.
हम्म. वापरता.
त्याच्यानंतर आपला जो रेग्युलर असतो तो लाकडी असा पाट पण मिळून जाईल तुम्हाला सगळं फ्रेश मध्ये व्यवस्थित मिळून जाणार.
ओके. आणि पाट पण मिळतात ना? ओके ओके.
त्यानंतर तुम्हाला अशी फळं मिळतील लहान.
फळ. ओके.
त्यानंतर आरसा पाळणा असतो, जे आता घरी बायका ओवून करतात ते, हे डोलीमधला मोठा प्रकार आहे.
हां, मोठे
हा मोठी डोली आहे. त्याच्यानंतर हे घर आहे, हो घर पण आहे.
घर पण मिळतं का?
ह्याच्यानंतर वरती जे आहे ते त्रिकोणी दिसतंय, त्याला साखरपुडा कोण असं म्हणतात, ते साखरपुड्याला वापरतात.
हम्म. ओके ओके. हम्म.
त्यानंतर ती लोकरीची बाहुली आहे. हे सगळं हँडमेड आहे, ज्या गरजू बायका बनवून आपल्याकडे देतात त्या हिशोबाने आपण ते विकत असतो.
हँडमेड. ओके.
किंवा हे असं आहे कापसाची बाहुली, हे घर, असे सगळे वेगवेगळे प्रकार तुम्हाला रुखवत. एक डायनिंग सेट आहे पूर्ण.
पूर्ण डायनिंग सेट.
हो, याच्यामध्ये सोफा, डायनिंग टेबल, चेअर्स वगैरे ते सगळं व्यवस्थित येतं.
हम्म. ओके, म्हणजे सगळं साहित्य मिळतं.
हॉल सगळं साहित्य तुम्हाला मिळून जाईल.
धन्यवाद. नमस्कार दादा. दादा, तुम्ही व्हरायटी तर भरपूर दाखवल्या.
हो, आपलं आपल्या शॉपचं नाव पूजा वस्तू भांडार, यश शिंदे, अं, झिलब्या मारुती रोड, मंडई शनिपार रोडच्या इथे अं, तु- तुळशीबाग राम मंदिराचा अं, दक्षिण दरवाजा विचारा.
तुमच्या शॉपचं नाव, पत्ता सांगता का? हम्म. हम्म. हम्म.
दक्षिण दरवाजामध्येच आपलं दुकान आहे. तुम्हाला रुखवताचे आणि पूजेला वस्तू लागणाऱ्या सर्व साहित्य मिळून जाईल इथे.
आणि सात दिवस चालू असतं?
हो, सोमवार सोडून कधी या. आपलं सोमवारी बंद असतं, बाकी दिवस चालू असतं.
सोमवारी बंद असतं. ओके.
त्यानंतर तुम्हाला बाहुल्या रेंटने हव्या तर रेंटने सुद्धा मिळून जाईल. लग्नाचे सेट किंवा डोहाळे जेवणाचे सेट आणि विविध, हो, रेंटने सुद्धा मिळतं आपल्याकडे.
रेंटनी पण मिळतात. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर आपला आहे nine one four six one zero two four one five.
धन्यवाद. मंडळी, तुम्हाला हे रुखवताचं शॉप कसं वाटलं? तुमच्या घरात जर लग्न कार्य असेल, तुमच्या जवळचं लग्न कार्य असेल तर तुळशीबागमध्ये आला तर राम मंदिर परिसरात पूजा पूजा भांडारमध्ये तुम्ही वस्तू भांडारमध्ये एकदा भेट द्या. भरपूर व्हरायटीज आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.